नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बारा वर्षापूर्वी दिल्लीत निर्भया प्रकरण झालं. निर्भया एका एका तरुणीवर बसमध्ये घेऊन तिचा बलात्कार झाला आणि तिच्या मित्राला फेकून देण्यात आलं. या गोष्टीला बराच काळ लोटला आहे. निर्भया ती जी पोरगी होती तिचं नाव बाहेर येऊ नये म्हणून ती निर्भया ठेवण्यात आलं. तिच्यावर त्या बसमध्ये त्या तीन चार गुन्हेगारांनी अत्याचार केले, नको ते अत्याचार केले. त्यामुळे पूर्ण देश अस्वस्थ झाला. लोक रस्त्यावर आले मेणबत्त्या घेऊन. पुन्हा दुसरी निर्भया होणार नाही असं सत्ताधाऱ्यांना सांगावं लागलं आणि कायदा, नवा कायदा झाला. पण निर्भया निर्भया निर्भयाच्या नशिबी काही वेगळंच लिहिलंय असं दिसतंय. त्यानंतरही निर्भया झाल्या, अनेक निर्भया झाल्या. आजची निर्भया आपल्या पुण्यातली आहे. पुण्यासारख्या संस्कृतीच्या माहेरघर म्हणवल्या जाणाऱ्या पुण्यातली आहे, विद्येचं माहेरघर. पुण्यात Swargate S T stand depot परिसरात बसची वाट पाहत उभ्या तरुणीला बलात्काराला समोर जावं लागलं. हे सव्वीस वर्षाची पोरगी, तिला फलटणला जायचं होतं. सकाळी साडेपाचची घटना. सकाळच्या मुहूर्तावर माणूस असा वेगळा विचार करू शकतो. हे म्हणजे आपला माणूस, आपला आपला पुरुष किती विकृत झालाय, सैतान झालाय. कुठली संस्कृती आपण वाढवतोय, कुठलं वातावरण आपण निर्माण करतोय आजूबाजूचं. आपल्या आजूबाजूला सर्व रावण आहेत. आजूबाजूला रावण असताना माणूस अशीच मानसिकता राहणार, विकृती.
ती पोरगी बिचारी त्याला ताई म्हटलं, त्यामुळे ती विश्वास ठेवला आणि ती दुसरी बस आहे तयार आहे उभी आहे वगैरे म्हणून तो घेऊन ती गेली तिथे. ते झालं. ते आपल्याला या घटनेला काही तास उलटले आहेत, पण अजून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी माफी मागितली नाही, गृहमंत्र्यांनी माफी मागितलेली नाही की आम्ही असताना किंवा अजितदादा जे पाल पुण्याचे पालकमंत्री मिळवण्यासाठी धडपडतात, त्या अजितदादा पवारांनी माफी मागितली नाही की आम्ही असताना पुण्यात हे झालंय, आम्ही गुन्हेगार आहोत, तुम्हाला सत्ता पाहिजे असते, तुम्हाला पालकमंत्रीपद पाहिजे, तुम्हाला उपमुख्यमंत्री पद पाहिजे, पण आमच्या सुरक्षेचं काय? निर्भया रोज होत आहेत. म्हणजे हे सोळं सरकार आलेलं आहे, त्याच्याकडून लोकांची अपेक्षा होती काही तर व्यवस्था करा. तर पुण्याचं ते स्वारगेट एस टी डेपो एवढा मोठा डेपो आहे, गजबजलेला असतो तो, म्हणजे कारण तिथूनच बसेस निघतात, तिथूनच लोक निघतात. तिथं तुम्ही चार पोलीस उभे उभे करू शकत नाही. तुमचा मंत्री येतो तेव्हा चार शिपाई कसे उभे करतात? म्हणजे हे लोकांनी कॉलर पकडून विचारायला पाहिजे. हे खूप खूप लाड झाली आहे लोकांची. सामान्य जनतेच्या सिक्युरिटीचा कुठलाही विषय, कुठलाही अजेंडा या सरकारच्या विषयपत्रिकेवर नाही. म्हणजे तो आधीच्याही सरकारच्या विषयपत्रिकेवर नव्हता. हा हेही सरकार सामान्य माणसाच्या सिक्युरिटीचं काही घेणं देणं नाही. तुम्ही मरा, बलात्कार करून घ्या, काय करून घ्या तुमचं, आम्ही नंतर पोलीस पाठवतो, तपास करतो, कायद्यानुसार शिक्षा देतो वगैरे. कायद्याने शिक्षा होईल, दोष सिद्ध होईपर्यंत तो समोरचा म्हणून निर्दोष आहे. दोन दोन मंत्री अजूनही सत्तेत बसलेले आहेत, कारण दोष सिद्ध व्हायचा आहे. हे लोकांनीच या लोकांना धडा धडा शिकवायला पाहिजे की कोणते चेहरे कोणते घेऊन हे लोक सत्तेत आले आणि आज काय धिंगाणा करत घालतायत. तुम्ही मेजॉरिटी जे ज्या वस्त्या आहेत ती तुम्ही सिक्युरिटी सुद्धा ठेवत नाही. सिक्युरिटी आहे तिथे, बस स्टँड डेपो आहे, तिथे सुरक्षा खिडकी आहे, तिथे गुन्हेगार म्हणजे हा जो ज्याने बलात्कार केला असे आरोप आहे तो गुन्हेगार ऑलरेडी रेकॉर्डेड गुन्हे गुन्हेगार आहे. याच्या आधी दोन गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत, वेगळ्या प्रकारचे आहेत. पण तो सकाळी तिथे फिरतो याचा अर्थ ते Swargate bus stand bus stand depot म्हणजे आओ जाओ घर तुम्हारा आहे असा असा प्रकार झाला. त्यामुळे सरकारने हे प्रकार सिरियसली घ्यायला पाहिजे. बलात्कार बलात्कार हा रोजचा विषय झाला आहे, मान्य आहे. अलीकडे समाज विकृती एवढी प्रचंड झाली आहे की ते थांबवणं अवघड झालेलं आहे. म्हणजे एक पाच वर्षापूर्वीच्या सरकारी आकडेवारी अशी आहे की देशात दररोज सत्याहत्तर बलात्कार होतात, सत्याहत्तर. ते आकडे अजूनही कमी झालेले नाही, हे दररोज सुरू आहे. कारण माणसं विकृत झाली आहेत, गुन्हेगारी वाढली आहे, जनजागृती नाही, जनजागृती करण्यामध्ये पुढाऱ्यांनाही विश्वास नाही आणि समाज सुधारक आता औषधालयही सापडत नाहीत. जे आहेत ते सत्तेचे दलाल, गुलाम. त्यामुळे आता म्हणजे समाजाची सुरक्षा कोण करणार? तुम्ही आता गार्डही ठेवू शकत नाही. तुम्ही स्वतःसाठी दुनियाभराची व्यवस्था करून ठेवलेली आहे, V I P, Z plus, दुनियाभराची security आहे तुमच्यासाठी. पण सामान्य माणसाच्या सिक्युरिटीचं काय? आपल्या आमच्या पोरींचं सिक्युरिटीचं काय? कोणी लफंगा येतो आणि त्या पोरीला घेऊन जातो आणि तिचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतो. आता हे दुनियाभराचे पोलीसवाले तपास करतील, पण त्या पोरीचं जे आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे, तिचं मानसिक आयुष्य, शारीरिक सोडा, पण ती मानसिकतेने सव्वीस वर्षाचं वय आहे त्या पोरीचं, आहे का तिने जग अजून पाहिलेलं नसेल, कुठेतरी नोकरी करत होती असं माहिती मिळाली आहे, गावाला जात होती. तो जो धक्का आहे तो तो, तो म्हणजे सरकार म्हणजे अवघड काम आहे. तरी हे लोक म्हणतात आम्ही राम रामराज्य आणू, आम्ही फलाना राज्य आणू. महाकुंभमध्ये डुबक्याची व्यवस्था केली आहे, साठ कोटी लोकांनी डुबक्या मारल्या आहेत, तरी इकडे बलात्कार होत आहेत. साठ कोटी लोकांनी त्या पवित्र गंगा स्नानात संगमावर डुबक्या मारल्या आहेत. आपली लोकसंख्या दीडशे कोटी आहे देशाची.
ते सर्व प्रयागराजमध्ये आले होते, पण त्यातले फक्त साठच आले. म्हणजे अजून नव्वद कोटी लोक बाहेरच आहेत आणि महा महाकुंभ मेळा आज संपतोय. त्यामुळे परिस्थिती फार भयंकर आहे. सरकारला गंभीर व्हावं लागलं आणि लोकांची जी श्रद्धा आहे किंवा लोकांची आशा आहे, अपेक्षा आहे, विश्वास आहे, तो देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. तो देवेंद्र काही विषय गंभीरपणे घेतील. देवेंद्र गृहमंत्री आहेत, आधी अडीच वर्ष होते, आता येत पुढे राहतील. त्यांनी काय रिझल्ट दिले तर हे मोदींनाच माहीत असेल, पण ते कार्यक्षम आहेत, चाणक्य आहेत वगैरे वगैरे, दुनियामध्ये सर्टिफि सर्टिफिकेट घेऊन बसलेले आहेत. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस यांनी तिसरा डोळा उघडला पाहिजे, मस्त आहे. तसं झालं नाही तर ते कोण सांभाळणार आहे? ते आता परिस्थिती जशी की अवघड झालेली आहे. त्यामुळे तर या या पोरींची, या मुक्या पोरी आहेत, त्या बोलणार नाहीत, पण त्यांची एक अपेक्षा आहे, फडणवीसांनी तिसरा डोळा उघडावा. आता इकडे मोदी आहे, इकडे अमित शहा आहेत, बाजूला अजितदादा आणि ते एकनाथ शिंदे यांच्या राजकारणामध्ये मारामारीमध्ये महायुती आणि महा देवेंद्र फडणवीस यांना तिसरा डोळा उघडायला वेळ मिळेल का? फावला वेळ की आमच्या पोरींची सुरक्षा व्यवस्थित होईल, पुन्हा कुठली निर्भया होणार नाही, पुन्हा कुठल्या स्वारगेटच्या बस डेपोमध्ये कुठली पोरगी पुन्हा वासनाच्या भुकेल्या पुरुषाच्या बळी पडणार नाही. कोण गॅरंटी द्यायला तयार आहे? कुठलं हिंदुत्व गॅरंटी द्यायला तयार आहे? कॉमेंट करा, कॉमेंट करा. नमस्कार.